म्हणजे एवढं मोठं कार्य संप्रदायाचं आहे. असे असले तरी हा संप्रदाय समाजाच्या दुर्लक्षित राहिला. याचं कारण म्हणजे या संप्रदायामध्ये गुरु शिष्य परंपरा सात्विक भाव निर्माण झाले. उदाहरणार्थ हसू येणे, रडू येणे यासारखे प्रकार होऊ लागले आणि मग हा संप्रदाय बहुतेक या कारणास्तव या अभ्यासक आणि समाजाकडून दुर्लक्षित झाला असावा असे लक्षात येते. या संप्रदायाची दुसरी बाजू मात्र विपुल वाङ्मय निर्मिती आणि समतेची व समभावाची शिकवण. मध्ययुगात निर्माण झालेला सर्व संप्रदायाचा अभ्यास झालेला आहे, PhD MPhilच्या रूपामध्ये त्याचं संशोधन झालेलं आहे, पण यात आनंद संप्रदाय दुर्लक्षित राहिला आणि म्हणूनच या संप्रदायाचे विविध पैलूंचं संशोधन करून यथोचित मांडणी या प्रबंधामध्ये केलेली आहे. तर या अभ्यासातून, या संशोधनातून मध्ययुगीन कालखंडातील जे भक्ती संप्रदाय त्यात वेगळी भर पडणार आहे असं माझ्या लक्षात येते. एकूण या प्रबंधाचे एकूण 5 प्रकरणात विभागणी केलेली आहे. पहिलं प्रकरण आहे भक्ती संप्रदाय संकल्पना, स्वरूप व कार्यव्याप्ती. दुसरं प्रकरण आनंद संप्रदाय उगम, विकास व वाटचाल. तिसरं प्रकरण आनंद संप्रदाय संत परंपरा व ग्रंथ संपदा. चौथे आनंद संप्रदाय तत्वज्ञान व आचारधर्म आणि पाचवे उपसंहार आहे. तर पहिलं प्रकरण भक्ती संप्रदाय संकल्पना, स्वरूप व कार्यव्याप्ती, यामध्ये भक्तीचे जे काय स्वरूप आहे त्याची व्याख्या जी आहे ते व्याख्या स्पष्ट केल्या. भक्तीचे जे नवविध प्रकार आहेत त्याचंही महत्त्व या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे अद्वैती संप्रदाय आहेत, म्हणजे नाथ संप्रदाय, वारकरी संप्रदाय, दत्त संप्रदाय, चैतन्य संप्रदाय, स्वरूप संप्रदाय यांचा स्थूल परिचय, त्यांचा आचार धर्म, त्यांच्या नावातील औचित्य, विषय हे याच्यामध्ये या प्रकरणामध्ये मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर शेवटी आनंद संप्रदायाचं सुतोवाच केलेलं आहे. कारण आनंद संप्रदाय सुतोवाच करण्याचं कारण म्हणजे कोणत्याही कालखंडातील संप्रदायाचा अभ्यास जर करायचा असेल तर त्याच्या समकालीन किंवा इतर संप्रदायांचा अभ्यास करणं गरजेचं असतं, कारण त्याला इतर संप्रदायाची पार्श्वभूमी असते, इतर संप्रदायाचं पर्यावरण त्याला लाभलेलं असतं आणि म्हणून या संप्रदायांचा अभ्यास स्थूल रूपाने मी या प्रकरणामध्ये केलेला आहे. नंतर या प्रबंधाचं दुसरं प्रकरण आहे आनंद संप्रदाय उगम, विकास व वाटचाल. आरंभी या ठिकाणी आनंद संप्रदायाची प्रेरणा आणि उगम याविषयी चर्चा केलेली आहे. त्यानंतर आदिनाथांच्या प्रेरणेने व दत्तानुग्रहाने हा संप्रदाय रूढ कसा झाला याबाबतचे विवेचन या ठिकाणी आले. त्यानंतर उदय या संप्रदायाच्या उदय भूमीबाबत स्थूल परिचय व इतिहास मांडलेला आहे. नंतर या संप्रदायाच्या नावाची साधक बाधक चर्चा या ठिकाणी केलेली आहे. आनंद संप्रदायाचे स्वरूप कसे आहे त्याचे विवेचन यानंतर मांडलं. त्यानंतर या संप्रदायात साधकाच्या दृष्टीने किंवा अनुयायांच्या दृष्टीने कोणकोणते कार्यक्रम आयोजित केले जातात, त्या आयोजनामागील या संप्रदायाची भूमिका काय आहे, त्या कार्यक्रमामधून खरोखर संप्रदायाच्या दृष्टिकोनातून काही प्रबोधन होतं का याबाबतचे विवेचन या ठिकाणी आलेले आहे. त्यानंतर या संप्रदायाचा जो प्रसाद आहे तो स्वीकारण्यामागे या संप्रदायाची भूमिका काय आहे, तो प्रसाद कोणता आहे याचंही विवेचन याच्यामध्ये आलेलं आहे. त्यानंतर आनंद संप्रदायाची अनुग्रहाचा अथवा बीजमंत्राचा आरंभ श्री दत्तात्रयापासून झाला. या संप्रदायाचे प्रथम प्रवर्तन श्री सदानंद यांनी केले. तर पंथ प्रचारात सदानंद यांनी प्रथम शाखा कोणती निर्माण केली, या संप्रदायाचा शाखा विस्तार कुठपर्यंत केला, कसा केला याची यथोचित शोध घेत या प्रकरणात मांडणी केलेली आहे. यानंतर या संप्रदायाची जी काही दुसरी शाखा श्री दत्तानुग्रहाने आणि नारायण महाराज जालूनकर यांच्या कार्यकर्तृत्व रूपाने सुरू होते त्याचे विवेचन यामध्ये आलेले आहे. त्यानंतर आनंद संप्रदायामध्ये जी काही दोन संत महत्वाचे होऊन गेले, सदानंद आणि नारायण महाराज जालवणकर, यांच्या शाखेमध्ये मूलभूत फरक कोणता आहे याबाबतचे विवेचन या प्रकरणात आलेले आहे. त्याच्यानंतर या संप्रदायाचे आराध्य देवता श्री दत्त आहे, पण या दत्त देवतेचा विवेचन तर संशोधनात्मक माहिती तर मांडलेलीच आहे, पण याबरोबर या संप्रदायात कोणकोणते देवता पूजनीय आहेत याचंही विवेचन आलेले आहे. संप्रदाय विस्तारात या संप्रदायातील संतांनी शाखा कुठे कुठे निर्माण केल्या, हेच शाखा निर्माण करत असताना काही मठ अथवा पीठ निर्माण झालेले आहे. हे मठ पीठ तीर्थक्षेत्र म्हणून पूजली गेली, की तीर्थक्षेत्र कुठे कुठे आहे, त्यांचं स्वरूप काय आहे आणि त्या ठिकाणी कोणकोणते कार्यक्रम आयोजित केले जातात या सर्वांची संशोधनात्मक माहिती या प्रकरणामध्ये मांडलेली आहे. त्यानंतर अंतिम ध्येय साफल्यार्थ प्रत्येक संप्रदायामध्ये काही साधना अथवा साधना मार्ग सांगितला जातो. याही संप्रदायामध्ये विशिष्ट साधना संबंधी काही तत्वे सांगितले आहेत, त्या तत्वासंबंधीचा विचारही या प्रकरणात मांडलेला आहे. आणि शेवटी आरंभापासून तर आजच्या स्थितीपर्यंत संप्रदायाची वाटचाल कशी झाली याचा विचार या प्रकरणामध्ये केलेला आहे. नंतर या संप्रदायाचं प्रबंधाचं तिसरं प्रकरण आणि संप्रदायाची संत परंपरा आणि ग्रंथ संपदा. तर या आनंद संप्रदाय संत परंपरेवरून आणि ग्रंथ संपदेवरून संप्रदायाचे वाङ्मय आणि पंथ प्रचार कार्याची ओळख होते. आरंभी श्री दत्तात्रयाकडून सदानंद यांनी अनुग्रह घेऊन या संप्रदायाची कर्नाटक राज्यातील बिदर जिल्ह्यामध्ये याची शाखा सुरू केलेली आहे आणि तिथं गादीची परंपरा त्यांनी निर्माण केली. मग पंथ प्रचारात आरंभी त्यांनी जी काही शिष्य प्रबोधन केलेलं आहे त्या शिष्य प्रबोधनाविषयीची माहिती किंवा विवेचन याच्यामध्ये आलेलं आहे. त्यानंतर या सदानंद यांच्या गादीवर किंवा गुरु गादीवर त्यांचे शिष्य रामानंद आलेले आहे. त्यांनी केलेले चमत्कार, त्यांनी नोंदवलेले राज्यकारभारातील सहभाग, पंथ प्रचार कार्य याबाबतचे विवेचन यामध्ये आलेले आहे. त्याच्यानंतरचे जे काही महत्वाचे संत आहेत, मग अमलानंद, गंभीरानंद, सहजानंद, पूर्णानंद, दत्तानंद, श्रीधर पंडित नाजरेकर आणि शिवराम स्वामी यांचाही स्थूल परिचय या प्रकरणात करून दिलेला आहे. त्यानंतर दत्तात्रयापासून या संप्रदायात आणखी दुसरी शाखा सुरू होती ती नारायण महाराज जालवणकरांच्या पासूनची. तर नारायण महाराजांच्या शाखेंचं म्हणजे त्यांच्या जन्म, मुंज, विवाह, वैराग्य प्राप्ती, गृहत्याग आणि नंतर पंथप्रचार कार्य आणि निजधाम गमन याविषयीचे विवेचन या प्रकरणात आलेलं आहे. त्यानंतर आपल्या परंपरेचा वारसा आपले शिष्य श्री लक्ष्मण महाराज वेलणकर यांच्यातर्फे त्यांनी अलौकिक यात्रा संपवली याबाबतचे विवेचन या प्रकरणात आलेलं आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, लक्ष्मण महाराजांनी यांनी सुद्धा आपल्या गुरुंनी दिलेले जे काही नियम आहेत त्या नियमाप्रमाणे संप्रदाय चालवलेला आहे. त्याच्यानंतरचे परंपरेतील संत बलवी महाराज, सखयानंद, शांतामाई, चंपामाई यांच्यापर्यंतचा स्थूल परिचय या प्रबंधात करून देऊन अशोकानंद महाराज यांनी या संप्रदायाची वाटचाल कशी चालवलेली आहे याचाही स्थूल परिचय या प्रकरणामध्ये करून दिलेला आहे. यात महत्वाची उल्लेखनीय बाब म्हणजे संप्रदायाचे वाङ्मय आहे की स्फुट रचना, तत्वज्ञान परग्रंथ, टीकापर ग्रंथ, चरित्रपर ग्रंथ अशा अनेकविध विषयावर या संप्रदायामध्ये ग्रंथरचना निर्माण झालेली आहे. यामध्ये तर चरित्र ग्रंथामध्ये अनुदात्मज या कवीने श्री पूर्णानंद चरित्र लिहिलेलं आहे. तर राघव खाडीलकर यांचं बलभीमबुवा चरित्र आणि भीमा राळकर यांचं भागीरथी बाई वैद्य यांच्या चरित्राचा स्थूल परिचय या ठिकाणी करून दिलेला आहे. त्यानंतर इतर वाङ्मयामध्ये नारायण महाराज जालौनकरांना 17,000 ओव्यांचा जो सप्तसागर ग्रंथ आहे त्या सप्तसागर ग्रंथाची ओळख करून दिलेली आहे. त्याचबरोबर रंगनाथ स्वामींची गुरुगीता, सखानाथ महाराजांचा स्वानंद प्रबोध आणि शांताबाईंचे जे काही 2000 अभंग आहेत त्या अभंगाचा परिचय थोडक्यात या ठिकाणी करून दिलेला आहे. याबरोबरच श्रीधर पंडित यांचं रामविजय, हरिविजय, पांडव प्रताप याचाही स्थूल परिचय या ठिकाणी करून दिला. आणि नंतर स्फुट रचनेविषयी काही माहिती या ठिकाणी, ग्रंथाविषयी माहिती या ठिकाणी सांगितली आहे की मंगेश रामचंद्र टाके यांचं प्रारब्ध कर्माचे सांगोपांग विवेचन, नारायण महाराज यांच्या परमार्थ दीपिका आणि समाधी तत्वोपदेश या ग्रंथाचा परिचय या ठिकाणी करून दिलेला आहे. याबरोबरच योगानंद स्वामी यांची स्तवन म्हणजे अशोकानंद महाराज कर्डिले यांचा अभंग शतक आणि संतामृत धारा याही ग्रंथाचा स्थूल परिचय या प्रकरणात करून दिलेला आहे. त्यानंतर या प्रबंधाचं चौथं प्रकरण आहे ते आनंद संप्रदायाचं तत्वज्ञान आणि आचार धर्म. कोणताही संप्रदाय हा त्याच्या तत्वज्ञान आणि आचार धर्मावर आधारित असतो. आरंभी या प्रकरणामध्ये आनंद संप्रदायाचं तत्वज्ञान विशद केलेलं आहे. आरंभापासूनच या संप्रदायाने अद्वैतवादी विचार मांडलेले आहेत. म्हणजे जीव जगत आणि ईश्वर विषयक तत्वविचार सरणी यामध्ये आरंभी मांडलेले आहे. त्यामध्ये ईश्वर म्हणजे निर्गुण ब्रह्माचं मायेमध्ये पडलेलं प्रतिबिंब, तर अविद्येत पडलेल्या ब्रह्माच्या प्रतिबिंबाला जीव असे म्हणतात. ब्रह्मच अविद्येच्या उपाधीने जीव या संज्ञेस पात्र होते आणि ईश्वर व जीव यांच्यात अभेद आहे. जगत हे ईश्वराचेच कार्य आहे. अविद्या व अज्ञान यामुळे जगत सत्य भासते. ब्रह्मस्वरूपाचे ज्ञान झाल्यास जगत हे जगत रूपात न भासता ते ब्रह्म अथवा परमात्मा स्वरूपात भासते. ही या संप्रदायाची ईश्वर, जीव व जगतविषयक संकल्पना या प्रकरणामध्ये मांडलेली आहे.
माया 2,000 विचार.
यानंतर अद्वैतवादी विचारात ईश्वर अद्वैतवाची प्रतिपादन या संप्रदायाने केलेले आहे, याबाबतचा विचार मांडला आहे. तसेच चिद्विलासवादाचा विशेषत्वाने हा संप्रदाय पुरस्कार करताना दिसतो. जगातील नानाविध वस्तू म्हणजे एका चिद वस्तूची अथवा एकमेवाद्वितीय ब्रह्माची क्रीडाच आहे. शंकराचार्यांचं जे ब्रह्म सत्यम जगत मिथ्या या सिद्धांतात थोडासा बदल करून जगत मिथ्या नसून तो परमात्म्याचा आविष्कारच आहे, अशी या संप्रदायाची चिद्विलासाबाबतची भूमिका या प्रकरणात मांडली आहे. तसेच अजातवाद तथा मायावाद या संप्रदायाने सांगितलं आहे. परमात्मा स्वरूपाच्या ठिकाणी जगदादी संसार कालत्रय झालाच नाही यास अजातवाद मानतात. म्हणजे परमात्मा सोडून जगात कोणती वस्तू निर्माणच झाली नाही असा अजातवादाची भूमिका या संप्रदायाने स्पष्ट केलेली आहे. त्याबरोबरच परिणामवादही सांगितलेला आहे. त्यामध्ये एकमेवाद्वितीय ब्रह्माचा परिणाम म्हणजे जगत असा हा संप्रदाय मानतो. जसं मातीचा परिणाम घट, दुधाचा परिणाम दही, सोन्याचा परिणाम अलंकार, तसं एकमेवाद्वितीय ब्रह्माचा परिणाम म्हणजे हे जगत आहे अशी परिणामवादी तत्वज्ञानाविषयी भूमिका या संप्रदायाने सांगितलेली आहे. या संप्रदायाची मोक्ष संकल्पना तितकी विलक्षण आहे. जन्म मरणाच्या फेऱ्यातून सुटका म्हणजे मोक्ष अशी सर्वसाधारण संकल्पना या संप्रदायाने मोडीत काढलेली आहे. म्हणजे सद्यमुक्ती म्हणजे तत्काळ मुक्ती आणि विदेही मुक्ती म्हणजे देहातच मुक्ती असं या संप्रदायाने सांगितलेलं आहे. म्हणजे काय, श्री गुरूंनी शिष्यात बोध केल्यानंतर तो तात्काळ मुक्त होतो, ही त्याची सद्य मुक्ती. आणि त्या बोधाचं चिंतन श्री शिष्याने केल्यानंतर तो अद्वैत स्थितीत पोहोचतो, ही ती विदेही मुक्ती आहे. म्हणजे त्याने त्या आपल्या बोधाचं चिंतन केल्यानंतर तो हयातीतच आपल्या मोक्षाची स्थिती अनुभवू शकतो, अशी मोक्ष संकल्पना या संप्रदायाने सांगितलेली आहे. या संप्रदायाचा कर्म सिद्धांत तितकाच प्रखर आहे. संचित, प्रारब्ध आणि क्रियामान असे कर्माचे तीन प्रकार या संप्रदायाने सांगितले. पण या कर्मबंधनाच्या घेऱ्यातून जर सुटायचे असेल तर ईश्वरार्पण बुद्धीने कर्म करावे असे या संप्रदायाने सांगितलेले आहे. तत्वज्ञान स्वीकारासोबतच या संप्रदायाचा आचार धर्म तितकाच महत्वाचा आणि मौलिक आहे. त्यामध्ये माणसाने जीवनामध्ये कोणत्या गोष्टी स्वीकाराव्यात, कोणत्या गोष्टी नाकाराव्यात याबाबत त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामध्ये साधकाच्या आचार धर्माबाबत सांगत असताना सगळ्यात महत्त्वाचे साधकाने आपली गुरुची सेवा करावी आणि ध्यान धारणा करावी व आपली इच्छा साध्य करून घ्यावी. गुरुमार्गाने गेल्यास त्याला अंतिम ध्येय सहजपणे साधता येते, अशा प्रकारचा साधकाचा आचार धर्म या संप्रदायाने सांगितलेला आहे. तर संसारिकाचा आचार धर्म सांगत असताना संसारिकाने प्रपंचात राहूनच परमार्थ करावा, प्रपंच त्यागाची त्याला गरज नाही, फक्त त्याने गुरुमार्गाने जाऊन थोडंसं ध्यान धारणा करावी आणि त्याच्यातून थोडासा मार्ग काढावा किंवा वेळ काढावा, अशा प्रकारचा हा संप्रदाय सांगतो. त्यानंतर दुसरी महत्वाची गोष्ट या संप्रदायाने सांगितली ती म्हणजे संन्यासाबाबत. संन्यासाबाबत अतिशय कडक आचार धर्म सांगताना हा संप्रदाय दिसतो की हातावर येईल एवढी भिक्षा भोजन करावे आणि नित्य भ्रमंती करावे, अशा प्रकारचा आचार धर्म संन्यासाला आहे. तर याच्यामध्ये अनुग्रह प्राप्तीमध्ये सांगत असताना शिष्याच्या ठिकाणी मोक्षाची तीव्र इच्छा निर्माण झाल्याशिवाय त्याने त्याला अनुग्रह देऊ नये असा दंडक आहे. तर अधिकार प्राप्तीमध्ये शिष्याला ब्रह्मज्ञान प्राप्त झाल्याशिवाय आणि शिष्य प्रबोधनाची हातोटी निर्माण झाल्याशिवाय त्याला अधिकार देऊ नये असा नियमही या संप्रदायात सांगितलेला आहे. या सर्वांचा परामर्श या प्रकरणात दिसलेला आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी सत्संगतीचं महत्वही सांगितलेलं आहे संप्रदायामध्ये, हेही विशेष गोष्ट आहे.